कोण कोणासाठी येत नसतं, शेवटी स्वतःलाच स्वतःचं सावरायला लागतं. बातमी लपवली गेली, अफवा पसरवली गेली. माझी कहाणी वेगळी होती आणि ती सांगितली वेगळी गेली. काम केल्याने पैसा मिळतो हे झालं ज्ञान. पैशामुळे इज्जत मिळते हा झाला अनुभव. काय उपयोग आहे त्या पाच लाखांच्या गाडीचा, जर तुम्ही पाच रुपयांसाठी काचवर घेत असाल तर. विश्वास हा सर्वांवर डोळे उघडून ठेवायचा असतो, डोळे बंद करून नसतो ठेवायचा, कारण हातातला हात लवकर गळ्यापर्यंत पोहोचतो. माणसं ओळखण्यामध्ये जी चूक झालेली असते हे आपल्या दुःखांचं सर्वात मोठं कारण असतं. सर्वच जण जवळ असतात, परंतु सगळेच जवळचे नसतात. रागामध्ये घेतलेला कोणताही निर्णय हा चुकीचा असतो, म्हणून प्रत्येक पाऊल हे विचार करून टाका. नातेवाईक हे विरोधी पक्ष नेत्यासारखे असतात. तुम्ही कितीही चांगलं काम करा, ते टीका करणारच. आयुष्यभर आपल्याला पाठीमागे कोण ओढत राहतं तर ती म्हणजे भावकी. तर मित्रांनो, तुम्हाला हे सुविचार कसे वाटले ते नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आमच्या चॅनलला नक्की प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.